सांगली जिल्ह्यातील गोटखिंडी येथील प्रज्ञा पांडुरंग पाटील यांची अमेरिकेमधल्या एका महत्त्वाच्या स्थानिक संस्थेवरती डायरेक्टर किंवा ज्याला आपण संचालक म्हणून निवड झाली. त्यांच्या संस्थेचं नाव Tualatin Hills Park and Recreation District, THPRD या शॉर्ट फॉर्मनं ही संघटना ओळखली जाते. ही प्रामुख्यानं पर्यावरण संरक्षणामध्ये काम करते. आता प्रज्ञा पाटील ह्या ज्या आहेत, ह्या मूळच्या सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातील गोटखिंडी गावच्या आहेत आणि त्यांचे वडील पांडुरंग पाटील उर्फ PY Patil हे टेलिफोन खात्यातनं अधिकारी म्हणून निवृत्त झाले. त्यांचं इंग्रजी उत्तम आहे आणि समाजसेवा, योग, पंढरपूरची वारी ह्या सर्व उपक्रमामध्ये शेलारमामाप्रमाणे पुढे राहून PY अण्णा काम करत असतात. तर या PY अण्णांची ही जी कन्या आहे, ही 11 जूनला आपल्या संचालक पदाची अमेरिकेमध्ये वॉशिंग्टन कंट्रीमध्ये शपथ घेणार आहे. आता प्रज्ञा हिनं अमेरिकेमध्येच पोर्टलँड स्टेट युनिव्हर्सिटीमध्ये MBA केलेलं आहे, तर मिसुरी विद्यापीठामधनं MS केलेलं आहे. यापूर्वी शासनाच्या अनेक संस्थांमध्ये अमेरिकेमध्ये त्यांनी समित्यांचे सल्लागार सदस्य म्हणून काम केलेलं आहे. आपण निवडून आल्यानंतर या परिसरातल्या बागा आणि महिला आणि मुलांच्या आरोग्य सुधारणेबरोबरच शाळा सुधारणेचे अनेक उपक्रम राबवण्यामध्ये त्या सहभागी होऊ इच्छितात. प्रज्ञा पाटील यांचा अर्थशास्त्राचा अभ्यास चांगला आहे, त्यामुळे बजेटमधले अनेक डिसिजन्स त्यांनी घेतलेले आहेत. आता त्यांची ज्या Tualatin Hills Park and Recreation डिस्ट्रिक्टमध्ये निवड झालेली आहे, ते एक ऑरेगॉन प्रांतामध्ये आहे. स्वतः प्रज्ञा पाटील या आपले पती संदीप आणि मुलं सिद्धी आणि अपूर्व यांच्याबरोबर बेथनी नावाच्या शहरामध्ये राहतात. या निवडणुकीमध्ये त्यांना 98%पेक्षा जास्त मते मिळालेली आहेत आणि ही जी सेवाभावी संस्था आहे अमेरिकेमध्ये काम करणारी, ही संस्था जवळजवळ 2,70,000 लोकांची सेवा करते आणि सेवेचं क्षेत्र हे 70 मैल परिसरामध्ये आहे आणि 162 नैसर्गिक परिषद प्रदेश या जिल्ह्याला जोडले गेलेले आहेत. तेव्हा प्रज्ञा पाटील ह्या एक प्रकारे scientist turn into technologist असं त्यांच्या कामाचं स्वरूप आहे. तेव्हा ग्रामीण भागामध्ये सांगली जिल्ह्यातल्या वाळवा तालुक्यातल्या गोटखिंडीसारख्या छोट्या गावामध्ये की ज्यांना PY अण्णांच्यामुळे सामाजिक सेवेचा वारसा आहे, अशा प्रज्ञा पाटील अमेरिकेमध्ये एका महत्त्वाच्या संस्थेवरती बहुमताने निवडून आल्या, याबद्दल परिसरातल्या लोकांना तर अभिमान आहेच, पण आपल्या मुलीचा हा शपथविधी आणि सोहळा पाहण्यासाठी PY अण्णा हे अमेरिकेला रवाना झालेले आहेत.